नमस्कार, आम्ही संजीवनी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मानेगाव इ- मध्ये इयत्ता नववीचे विद्यार्थी आहोत.
मी विजय विश्वनाथ पारडे.
मी आदर्श अमोल बावळे.
आम्ही आज विकसित भारत उपक्रमामार्फत समृद्ध भारत ही कल्पना घेऊन माझ्या मनात निर्माण झालेली समस्या की अतिवृष्टीमुळे लवणातील शेतजमिनीवर पाणी साचते.
समस्येमुळे निर्माण होणारे समस्येमुळे निर्माण होणारे परि परिणाम.
शेतजमिनीमध्ये पाणी साठते. हे सतत साठलेले पाणी पाण्यामुळे पीक पिकाची मुळे कमकुवत होतात व पीक वाया जाते. शेतकऱ्याने वर्षभर केलेली मेहनत या पाण्यामुळे नाहीशी होते व शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान होऊन शेतकरी कर्जबाजारी होतो.
समस्येवर केलेल्या उपाययोजना आम्ही दोघे मिळून या प्रयोगामार्फत सांगणार आहोत.
अशा अशा लवणातील शेत शेतजमिनींमध्ये पाणी साचून राहत असेल तर त्या शेतजमिनीमध्ये तीन ते चार फूट खोल अशा प्रकारे व एक ते दीड फूट रुंद अशी चारी घेऊन अधिक आकारची चारी घेऊन त्यामध्ये छिद्र असलेले पी व्ही सी पाईप टाकावे. व त्याच्यावरती एक थर मुरमाचा व त्या व मातीचा थर टाकून ही मातीचा थर त्याच्यावर टाकावा. त्यामुळे ही शेतजमीन उपयोगी येईल, वापरता येईल. अशा प्रकारची रचना केल्याने ही शेतजमीन आपल्याला शेतीसाठी उपयुक्त ठरते व पाईपलाईन व ठरते व या पायपानु पायपामार्फत उंच बाबा भागाकडून सकल भागाकडे हे पाणी या शेतातील पाणी निखरते व शेताजवळ ओढ्यामध्ये सोडावे किंवा शेताजवळ एखाद्या विहिरी भरण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरते. या या रचनेमुळे अशा प्रकारे यां या पाईपांवर माती टाकून घ्यावे. त्यामुळे ही शेतजमीन आपल्याला उपयोगी ठरते व पाणीसुद्धा या शेतातील निखरते. त्यामुळे शेतकऱ्याचे पिकाचे नुकसान होत नाही.
यास
या समस्येवर सामान्यीकरण म्हणून माझा मित्र सांगेल.
समस्या ही फक्त जेथे अतिवृष्टी जास्त प्रमाणात होते तेथे जाणवते. त्यामुळे शासनातर्फे घेतलेल्या यो योजना याप्रमाणे शेतकऱ्यांनी वापराव्या. त्यामुळे विकसित भारत संकल्पनेत हातभार लागेल.
अशा अशा प्रकारे आमचा हा प्रयोग तुमच्या
अशा प्रकारे विकसित भारत संकल्पनेत आम्ही सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.